नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय परसोडा येथील प्रगतिशील शेतकरी शांताराम डिके, म्हणजे उर्फ आपण आम्ही लाडक्या याच्यात तात्या त्यांना म्हणतो. तर तात्यांना विचारणारे आपण, यंदा त्यांनी यावर्षी म्हणजे या जूनमध्येच त्यांना असं ठरवलं होतं की आपण एस आर टी पद्धतीने शेती करायची आणि भरपूर दिवसापासून त्यांचं चालू होतं की एस आर टीमध्येच आपल्याला शेती करायची. दिवसेंदिवस जमिनी कडक होत चालल्या, तर त्यांना ही प्रेरणा कुठून मिळाली पण का कशावरून त्यांना याच्यात एस आर टी मध्ये उतरावं आपण असं वाटलं, आपण त्यांच्याशी विचारू. तर तात्या, कसं वाटलं तुम्हाला म्हणजे नेमकं याच्यात यायचं एस आर टी मध्ये कुठून माहिती भेटली काय?
अं, चंद्रशेखर दादा भनसावळे ना, को- तिकडे नेरळ नेरळ हा, म्हणजे स- आपलं रायगड रायगड जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली.
हा हा कुठले ते? नेरळचे. हा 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 हा
आणि आपले रामचंद्र पुंड बाजार सावंगीचे, त्यांच्या शेतावर आम्ही दोन तीन वेळेस गेलो, त्यांनी आम्हाला तसं दाखवलं.
हा. हा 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 हा
हे काय मकाचे खोळ वगैरे तसेच ठेवले. आता हे जर खोलले असे काढले त्याच्या खाली तुम्हाला गांडूळ सापडतात.
हा हा
आता पहिलं दुसरं वर्ष आहे आपलं, मागच्या वर्षी खोड तसे ठेवले, त्याच्यामुळे मग आणि याच्यातून काय झालं, ज्यावेळेस आपण तसं ठेवलं, एवढा पाऊस झाला एवढा पाऊस झाला, सगळीकडे असे धरणं तुंबले, एकदम पाणीच बाहेर निघलं नाही असं.
बरं, तुम्ही हा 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 बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे
आणि तुम्ही कुठे शेतकऱ्याला भेट दिली का एस आर टीचा असं कुठं प्रयोगशील पर काही पाहिलं काही कुठे शेतकऱ्याचं?
नाही, फक्त तिथं मग बाजार सावंगीला गेलतो, तिकडे बाबुळगावला गेलतो.
हा
मग हे सगळं भूस वगैरे सगळं तसं टाकलेलं आहे ना आपण.
हा हा हे म्हणजे मागच्या वर्षीच आहे का भूस?
मग मकाचं भूस मागच्या वर्षी भुसकट तसं ठेवलं, तसं दिलं टाकून, काहीच केलं नाही याला.
हा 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 बरोबर.
मी म्हणतो आतापर्यंत म्हणजे योगायोग असं खत फक्त एक युरियाची गोणी दिली गेली, खत दिलं गेलं नाही नाही तरी पण पहा ही मक्काची क्वालिटी.
हा हा खत कोणतंच दिलं ना बा? हा, आता पहिलंच वर्ष आहे आपलं आहे ना?
हा नाही, हा दुसरा धरून चाला, पाय मागच्या वर्षीचे खोडं मकाची तशी ठेवले ना आपण.
हा, म्हणजे मागच्या वर्षापासून तुम्ही थोडं तशी ठेवली मकाची, बरोबर.
हा
मागच्या वर्षी किती मका झाली आपल्याला?
नाही तर काहीतरी मला वाटतं चाळीस क्विंटल काहीतरी झाली.
एकरी चाळीस.
हा चाळीस क्विंटल झाली ती.
बर बर. आता दुसरं वर्ष आहे. आणि शेत कुठे फुलंब्रीला शेतकरी त्यांच्याकडे पण गेले होते का? कोणते फुलंब्रीचे?
हम्म ते तेच खास म्हणजे आम्हाला माहिती द्या नाही, त्यांच्याकडूनच मिळाली.
तर काय मग
फुलंब्री जवळ बाजार सांगून रामचंद्र पुंड म्हणून.
का नुसतं मोठ्या माता आणल्या का काही ओरिजिनल खरंच शेतात होत?
नाही हो, सगळं ओरिजिनल दाखवलं ते नाही.
असं आहे का?
तीन चार वर्षापासून ते
हा, म्हणजे नवीन शेतकऱ्यांना भरोसा बसत नाही बा की.
नाही नाही हा नाही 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 बस, पण चार तीन चार वर्षापासून करता येते.
हा,
इतकं जबरदस्त त्यांचे जमिनी खळगट जमिनी एकदम अशा नरम होऊन गेल्या.
असं आहे.
आज उकरले नरम येतात गांडूळ असे रप किती गांडूळ दाखवले ते.
बरं, तुम्ही आता शेती या क्षेत्रात येऊन किती वर्ष झाले आपल्याला?
बाबा मला तर वीस वर्ष झाले.
हा, वीस वर्षात तुम्हाला आता कालावधीत नांगरटीचा फरक जाणवत असेल. आपण पहिले नांगरटी भुसभुशीत जायची, आता किती एच पर्यंत ट्रॅक्टर लागू राहिला सगळं असं?
आता तर पन्नास एच पीचा पुरत नाही ट्रॅक्टर, म्हणून तर हे करावं लागलं ना.
<laughs> बरोबर आहे. म्हणजे
आता याच्यात बैल आवत नाही ना, काहीच नाही शेतात, म्हणजे काही टाकलं नाही, मजूर सुद्धा नाही, बस तणनाशक तणनाशकावर आता हे तण आहे ना, त्यांचं म्हणणं असं किती तण होत्या घाबरायचीच नाही तणाला.
हा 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 बरोबर. हा, त्याच्यात तणनाशक मारून घ्यायचं बा.
हा बस तणनाशक मारलं कव्हर होऊन जाते सगळं असं.
बरोबर.
हम्म.
हे सारी तण तणनाशकाने चाललं जाईल.
बस त्यांना
पण याला तात्या ड्रीप लागत लागतच का? ड्रीप करावंच लागत?
नाही, कोरडवाहू असलं तर जरी चालतं, ड्रीपची काही आवश्यकता नाही.
हा
परंतु ड्रीपची आवश्यक यासाठी आहे, कधी कधी जर पाणी कमी पडलं एखाद्या पिकाला तर थोडं सोडून देता येतं.
हा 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 हा. आणि बेडची साईज काय ठेवायला पाहिजे तुमच्या मते?
चार फुटी, चार फुटी आम्ही चार, आमची चार फुटी.
असं चार फूट पाहिजे बा काळ्या जमिनीला.
हा
हा, काळ्या जमिनीला चार फूट तरी कमीत कमी पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
हे पाहू पाहू शकता मित्रांनो मका का त्यांनी एकदम भन्नाट प्रकारे मका आणली. आता हे त्यांचं एस आर टीचं दुसरं वर्ष जवळजवळ चालू झालंय, म्हणजे हे तिसरं पीक आहे ना,
हा हा दुसरं दुसरं
दुसरं पीक. पहिले मका होती, मका नंतर पुन्हा मका घेतली आता. आणि त्यांनी कुठे हे पहा अशा प्रकारे आतरून ठेवले. उकरून पहा बरं, इथं काही गांडूळ तयार झाले का काही थोडेफार काही दिसता का पहा बरं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक वर्षी तात्यांची व्हिजिट घेणार आहे. एस आर टी मध्ये किती प्रगती होत चालली दिवसेंदिवस. आता पुन्हा हे पीक निघाल्यानंतर पुन्हा आपण गांडूळ चेक करणार याच्यात, म्हणजे याचं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं काय, सुपीक झाली, हे पूर्ण कळणार आहे.
हा हे काय गांडूळ हे.
हा हाय हाय हे काय तर हे पाहू शकता मित्रांनो, हे बघा अशा प्रकारचे बारीक बारीक गांडूळ आहे याच्यात.
हा गांडूळ झाले बरं का. हा
आता
नरमपणा जास्त आला.
हा आता ते आपण काही माती परीक्षण करेल काही?
काहीच नाही, माती परीक्षण नाही काही नाही, फक्त ऐकलं.
हा
ते कार्यक्रमात गेलो होतो आम्ही नेरळला, तेवढा कार्यक्रम पाहून आलो, खूप आनंद झाला.
हा बर हा
जसेपासून मग सुरुवातच केली मला, आता इथून पुढं पूर्ण तेरा एकरची तेरा एकर शेती करू राहिलो.
हा बाबा बाबा. आणि हळद पण त्याच्यावरच केली का?
मग काय हळद सुद्धा,
हळद पण एस आर टी पद्धतीनं. किती एकरची हळद लाग लागवड?
हा हळद आहे पाच एकर,
पाच एकर. आणि मका सहा एकर.
सहा एकर.
म्हणजे आता नवीन जे शेतकरी त्यांना काय म्हणशाल बा तुम्ही, काय करावं एस आर टी का नाही?
करायलाच पाहिजे.
बर बर.
हा कारण आहे ना, पैसा वाचतो, मजुरी वाचते, मजुरीचं काम नाही पडलं.
हा बर, शेणखत वगैरे काही टाकता का याच्यात?
सुरुवातीला जर टाकलं चांगलं आहे, आपण काही टाकलेलं नाही.
नाही का?
आपण सुरुवातीपासून सेंद्रियच करतो, त्याच्यामध्ये आपल्याला यश आलं समजा, तर काय असं.
हा हा बरोबर. बरं बरं. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, तात्याचं हे दुसरं पीक आहे आता एस आर टी पद्धतीमध्ये. आणि आपण लवकरच पीक चेंज झाल्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ आणणार आहे, म्हणजे प्रत्येक याचं अपडेट ठेवणार आहे की याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं का, गांडूळ संख्या वाढली का, याची आपण पूर्ण अपडेट घेत राहणार आहे. आणि आजच्या पुरतं एवढंच बस, पुढच्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.